कार्यकर्त्यांनो एवढे घट्ट करा, एवढं चांगलं काम तुम्ही करता, एक दिवस काटे तुम्हाला सांगतील आई.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बलमणि सेवलं लीळ्याश्वरं मोसरं ग्रामो रांजनस्थितो गण
ज्ञानेश भगवान गीतार्थ लीला सामान्य लोकास्तव देवूचे तुकया अभंग करती तारावया वास्तव आशीर्वाद दे तुम्हा वदती कुरिया सदा मंगला शुभमंगल सावधान.
शुभमंगल
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू.
आले लग्न घटी समीप.
उठू नका. दुसऱ्या बौद्ध धर्माचे चार विवाह या ठिकाणी पार पडतील आणि त्यानंतर विवाह सोहळा संपन्न होईल. कोणी जागेवरती उठू नका. कुठे अण्णांच्या वतीने सर्वांना विनंती आहे.
हॅलो
हो कॅमेरा थोडं मागे मागे वरून टाका शर्ट.
हॅलो हॅलो.
धम्मामध्ये संपूर्ण विश्व जपलं धम्म सामावून घेणारे विश्ववंदनीय भगवान गौतम बुद्ध. हॅलो.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं मांजरी या ठिकाणी सुरेश घुले मित्र मंडळाच्या वतीनं सर्वधर्मीय एकवीस सामुदायिक विवाहाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या विवाहामध्ये आम्ही संपूर्ण वधूवराचा पोशाख, पाच भांडी, दहा हजार लोकांचं जेवण करत आहोत. आणि आदरणीय साहेबांनी गेली पन्नास वर्ष त्यांच्या आयुष्यामध्ये जे सर्वसामान्यांसाठी काम केलेलं आहे त्या कामाचं प्रतीक म्हणूनच आम्ही जनतेची सेवा करीत आहोत, हे या निमित्तानं मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. सर्वधर्मीय विवाहाच्या निमित्तानं आदरणीय साहेबांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो ही या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व जनतेच्या वतीने साहेबांना शुभेच्छा.
या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब आमचे आराध्य दैवत, अजितदादा आमचे लोकनेते व ताई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न केला आहे. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही सर्वांना एक सांगू इच्छितो की आपण या समाजात जन्म घेतल्यानंतर आपण या समाजाला काहीतरी देणं लागतो, ते देणं आपण ह्या ठिकाणी लागतो. त्यामुळं मी व माझ्या कुटुंबियांनी, माझे ज्येष्ठ बंधू असतील उद्योजक अमित घुले, माझे दोन नंबर बंधू अभिजित घुले, अजित घुले, अभिषेक घुले, आम्ही या सर्वांनी चौघांनी एकत्र या ठिकाणी येऊन या ठिकाणी एकही विवाह सोहळ्यात जोडप्याकडनं एकही रुपया न घेता सर्वांचा मोफत विवाह सोहळा या ठिकाणी लावला आहे. आणि या सोहळ्या सोहळ्यात आम्ही या सर्व दाम्पत्यांना घरगरजू गरजू गोष्टी म्हणजे भांडी असतील, पोशाख असेल, प्रत्येक वधूस एक तीन ग्रामचे मंगळसूत्र आणि असे दहा हजार लोकांचं स्वयंपाक जेवण या ठिकाणी आम्ही ठेवलं आहे. या ठिकाणी जवळपास एक दहा एक हजार लोक या ठिकाणी या व्यवसायाला उपस्थित आहेत आणि या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी या व्यवसायाला उपस्थित राहिल्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. या ठिकाणी थांबतो.
हा विवाह सोहळा म्हणजे अगदी वेगळंच आहे रे. आणि अगदी तळागाळातले गरीब त्यांना शोधलंय या पोरांनी, त्यांच्यावर अक्षता पडतायत आज. म्हणजे गरिबीमध्ये होरपळलेल्या लोकांना आज न्याय मिळतो. खूप कष्ट आहे बेटा याच्यासाठी, याचा आनंद आहे.
याच्या पुढे तुम तुम- तुम्ही अजून काय उपक्रम कसले राबवणार आहे का थोडक्यात सर?
अं, मी अनाथांची माय आहे, ती राहणार आहे आयुष्यभर. ज्यांना कोणी नाही, माझंही एक लेकरू आहे लग्न सोहळ्यात,
हां. आणि
त्यामुळे हे व्हायला पाहिजे रे, हे जागोजागी व्हायला पाहिजे.
आणि मगाशी तुम्ही म्हणलात की आमच्या मुलींना पण पुढच्या वेळी
हो, पुढच्या वर्षी नंबर लावू ना.
असे उपक्रम अ, आपल्या आपल्या इकडेच अ, कोणी येऊन असं करतं का? आतापर्यंत झालंय
दोनशे ब्याऐंशी जावा आहेत मला. आता पुढचा नंबर इथेच.
या आता जे.